आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः.
श्रीकृष्णांनी या अध्यायाच्या सुरुवातीपासून आपल्याला सांगितलं की जगातल्या वस्तू, व्यक्ती, घटना सुखदायक किंवा दुःखदायक नसतातच, फक्त त्या माझ्या अहंकाराशी कोणत्या पद्धतीने जोडल्या गेल्या आहेत यावर हे सगळं अवलंबून आहे. म्हणजे एखादा मुलगा नापास झाला ही घटना असली तरी तो मुलगा जर माझा असेल तर ती अतिशय दुःखदायक घटना आहे. इतर कोणाचा असेल तर मला त्याबद्दल विशेष काही वाटणारही नाही. आणि कदाचित माझ्या जानी दुश्मनाचा असेल तर मला आसुरी आनंद देणारी पण असू शकते. म्हणजे घटना सुखी किंवा दुःखी व्यक्तिमत्व माझ्यामध्ये तयार करते आणि त्यानुसार मला सुख किंवा दुःख मिळतं. आणि हे सगळं सांगता सांगता ध्यान योगाबद्दल श्रीकृष्ण अगदी भरभरून बोलतात की ध्यान योगाने त्वम पदाचा निर्णय घ्यावा लागतो. आपण अनुभव घेणारे आणि जगत अनुभव देणारा असा परिच्छिन्न दृष्टिकोन असेल तर आपण जीव आहोत. मी सत्य जगत मिथ्या हा साक्षीभाव जागृत झाला तर ईश्वर. आणि हळूहळू ध्यान योगाच्या साधनेनंतर आपल्याला अनुभूती होईल की सर्वत्र सर्वच सृष्टीत असणारा आत्मतत्व म्हणजे मीच आहे. मी मी सर्व चराचरातून अनुभवाला येणारी ती चैतन्य शक्ती आहे. आणि ध्यान योगाचा चरम बिंदू सांगता सांगता श्रीकृष्ण गाठतात तो म्हणजे तत्वमसी या उपदेशात्मक महावाक्य आणि अहम ब्रह्मास्मी या अनुभवात्मक महावाक्याच्या चर्चेने. ही चर्चा करता करता श्रीकृष्ण अतिशय भावविभोर होतात आणि ज्या परमयोग्याला ही गोष्ट कळलेली आहे की चैतन्य शक्ती ही मी आहे आणि सर्व चराचरातून मीच प्रगट होतोय, हे फक्त जाणून नाही तर यामध्ये ज्याला निष्ठा प्राप्त झाली आहे, म्हणजे यामध्ये कोणत्याही प्रकारचा संशयही त्याला नाही आहे, असा परमयोगी प्रत्येकाला स्वतःप्रमाणेच मानत असतो. म्हणजे ज्या गोष्टी त्याला स्वतःला जी अनुभूती देते तीच इतरांनाही आहे हे तो जाणून असतो. म्हणजे समजा आपल्याला दान द्यायचं आहे, चला खूप साड्या झाल्या आहे तर त्याच्यातल्या ज्या आपण कधी घालत नाही, विशेष आवडत नाही, टाकू दान करून, असा आपला दृष्टिकोन असतो. असं तुच्छ वस्तूचं दान म्हणजे घरातल्या कचऱ्याची सोय आहे.
पण असा योगी जो आहे तो कसा आहे? आत्मोपमेन सर्वत्र, म्हणजे जग आपल्याशी कसं वागलं की आपल्याला आवडतं ते लक्षात ठेवून तो इतरांशी वागतो. आपल्याला वाटतं की जगातल्या प्रत्येक व्यक्तीने आपला मान राखला पाहिजे, आपला आदर केला पाहिजे. मग आधी हा आदर आपण दुसऱ्याला द्यावा लागतो. कोणाचा अपमान, कोणाला धोका, कोणाला दुःख देण्याचा विचारही आपल्या मनात यायलाच नको, कारण हे आपल्याला आवडेल का? त्याला म्हणतात आत्मोपम्येन सर्वत्र. आणि भगवंत म्हणतात की सुखम वा यदि वा दुःखम, कारण कोणत्याही परिस्थितीला दोनच गटात वाटलं जाऊ शकतं, एक तर सुखी किंवा दुःखी. आपल्या आयुष्यामध्ये सुख येतं तेव्हा आपल्याला काय वाटतं की ही परिस्थिती जी आहे <clears throat> ती अशीच कायम राहावी. आपल्याला सुख मिळालं तर त्याच्याबद्दल कोणाला असूया वाटू नये, कोणी त्याला नजर लावू नये. उलट आपल्याला सुख मिळावे असे सगळ्यांनी सर्वत्र इच्छा करावी, मनापासून व्यक्त करावी असंच आपल्याला वाटतं. मग आपण असंच इतरांशी वागायला पाहिजे ना. आपल्याही मनामध्ये असूया, द्वेष, मत्सर यांना अजिबात स्थान मिळायला नको. तसंच दुःखाची स्थिती प्राप्त झाली की लोकांनी सहानुभूती दाखवावी असं आपल्याला वाटतं आणि <clears throat> आपलं दुःख निवारण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी परी आपली मदत करावी अशीही आपली इच्छा असते. याचप्रमाणे दुःखी व्यक्तीशी आपण जर वागत असू तरच आत्मोपम्येन सर्वत्र <clears throat> असं म्हणता येईल. म्हणजे जसं आपल्या एका हाताला जखम झाली, मग आपल्याला इकडे तिकडे फिरायचं असताना जखमेला धक्का लागू नये म्हणून दुसरा हात आपण त्या जखमेसमोर आडवा धरतो. पण मी या हाताला वाचवणारा, या हातावर उपकार करणारा, मी या हाताचं दुःख दूर करण्यासाठी किती प्रयत्न करतोय असा भाव काही दुसऱ्या हातामध्ये उत्पन्नच होत नाही, त्याला अभिमानही येत नाही. उलट आपण काही विशेष करतोय असं त्याला कधी वाटतही नाही. तसंच आपलंच मलमूत्र विसर्जन करणाऱ्या अवयवांना सुद्धा तुच्छ न लेखता उलट त्यांची स्वच्छता राखण्याची दक्षता आपले हात ठेवतात. तेव्हा आपण काही विशेष करतोय असा भाव त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होत नाही. तसंच परम परमयोग्याला आत्मस्वरूपात चैतन्य शक्तीत इतकी निष्ठा प्राप्त झालेली असते की सर्वत्र स्वतःशिवाय दुसरं काही त्याला दिसत नाही आणि म्हणूनच दुसऱ्याच्या दुःखामध्ये तो सतत मदत करतो. दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणे म्हणजे त्याच्याजवळ जाऊन आपणही रडत बसायचं का? तर नाही. दुसऱ्याचे दुःख पाहून करुणायुक्त हृदयाने ते दुःख निवारण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न हा परमयोगी करत असतो.
कमीत कमी दोन प्रेमाचे शब्द, दोन दिलासाचे, आधाराचे शब्द तरी आपण नक्कीच बोलू शकतो. आणि अशा रीतीने ज्याप्रमाणे आपल्या सुखामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, आपल्या सुखाची सगळ्यांनी कामना करावी अशी आपली इच्छा असते, आपल्या दुःखामध्ये सर्वांनी आपल्याला आधार द्यावा अशी आपली इच्छा असते, तीच प्रत्येकाच्या बाबतीमध्ये वागताना हा परमयोगी अगदी सहजतेने ठेवत असतो. ही समता त्याला सहज प्राप्त झालेली असते. आता इथपर्यंत श्रीकृष्ण जेव्हा समत्वाचं ध्यान योगाने साधलेलं रूप सांगतात आहेत तेव्हा साहजिकच अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाले, कारण अर्जुन हा आपल्याला रिप्रेझेंट करतोय, त्याच्यामध्ये जिज्ञासा आहे, तो मुमुक्षु आहे आणि म्हणूनच ध्यान योगाची ही जी चरमसीमा श्रीकृष्ण सांगतात आहेत त्याबद्दल आपल्या मनामध्ये जी शंका येऊ शकते ती शंका आता अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात. अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतात आहेत की हे मधुसूदना, म्हणजे मधु राक्षसाचा वध करणाऱ्या श्रीकृष्णा, तर मधु आणि कैटभ हे दोन राक्षस होते. मधु म्हणजे आसक्ती आणि कैटभ म्हणजे द्वेष. तर आसक्ती आणि द्वेष यांच्यावर विजय मिळवणाऱ्या, म्हणजे जो समत्वामध्ये स्थिर आहे अशा भगवंताला अर्जुन म्हणतात आहे की तू हा ध्यानयोगाने साधणारा समत्वाचा जो काही योग मला सांगतोय तो मला काही सा फारसा संभव वाटत नाही, कारण ही समत्वाची स्थिती आपल्याला क्षणभर तर प्राप्त होऊ शकते, परंतु या समत्वात स्थिर होणे, सतत त्याच्यात राहणे मला काही तितकंसं संभव वाटत नाही, कारण की या समत्वासाठी मनाला उपरत होण्याची गरज आहे आणि मनाला कंट्रोल करणं, मनावर ताबा मिळवणं हे काही फारसं सोपं, फारसं शक्य असं मला वाटत नाही. ज्ञानेश्वर महाराजही मनाला पाऱ्याची उपमा देतात की पारा जर का एकदा पडला तर तो कधीही उचलता येऊ शकत नाही, इतका चंचल असतो आणि त्यापेक्षाही चंचल आहे ते आपलं मन. आणि म्हणून अर्जुन म्हणतात आहेत की हे अर्जुना, तर माझ्या मनाची स्थिती तर अतिशय चंचल आहे आणि हे कृष्णा म्हणजे आकर्षित करून घेणाऱ्या, तर हे कृष्णा ते मन नुसतं चंचल असतं तर काही प्रश्न होता का? नाही. म्हणजे जसं आपल्या घरासमोर फारच रहदारी आहे, खूप ट्रॅफिक आहे, असू द्या, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू, दुरून फक्त बघायचं. जसं साक्षी ध्यानात सांगतात की मनात विचार येतात आहे, येऊ द्या, त्याच्याकडे फक्त बघायचं. तर तसं हे मन जर नुसतं चंचल असतं तरी चाललं असतं, परंतु हे मन कसं आहे तर प्रमाथी आहे. प्रमाथी आहे म्हणजे ते मथून काढतं, ढवळून काढतं. म्हणजे मनामध्ये संकल्प विकल्प सुरू झाले की ती वस्तू मिळवल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाही आणि त्यासाठी मग ते इंद्रियांना काहीही करायला लावू शकतं. त्याच्यावर काबू मिळवावा, त्याचा प्रयत्न करावा तर ते खूपच बलवान आहे. त्याची समजूत काढावी म्हटलं तर ते अतिशय दृढ आहे. आणि मग अशा बलवान आणि दृढ अशा मनाचा निग्रह करणं अतिशय कठीण, म्हणजे जवळजवळ अशक्यच मला वाटतं. जसं वायू आकाशामध्ये असतो, त्याचा निग्रह करणं अतिशय कठीण आहे, कारण सगळ्या जगातल्या वायूचा तुम्ही निग्रह कसा करणार? आकाशामध्ये तो सैरभैर पसरलेला असतो. आणि तसंच हे चंचल मन प्रमथी बलव बल बलवान आणि दृढ आहे, त्यामुळे त्याचा निग्रह करणं हे आधी खूपच कठीण काम आहे आणि ते केल्याशिवाय ध्यान योगाची तर शक्यताच नाही. मग समत्व आम्ही साधणार कसं? आता याबद्दल श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या भागात बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.